लोकप्रतिनिधी आहेत त्यांना घ्या, त्या नागरिकांना घ्या, विश्वासात घ्या, त्यांची बैठक लावा आणि त्यातून तुम्ही हद्दवाढीचा विचार करा. आणि हद्दवाढीचा एवढा तुम्ही बालहट्ट का करता हे मला समजत नाही. जर खरंच करायचं आहे, आता पाच वर्ष होत आहे महानगरपालिकेची निवडणूक लागलेली नाही आहे, त्या शहराचा काय विकास झालेला आहे, किती लोक तिथं म्हणजे विकासाअभावी म्हणजे अति-, अतिशय जीवघेणे हल्ला होत आहे, असे रस्ते म्हणा, गटरस पाणी हे असे शहरामध्ये काहीच दिसणार नाही. आणि मेन म्हणजे ज्या महानगरपालिकेमध्ये हे गाव जाणार आहे त्या महानगरपालिका अतिशय चांगल्या प्रकारे सुसुविधा व्हायला पाहिजे. त्या महानगरपालिकेमध्ये खरं म्हणजे सुसुविधा नाही आहे, म्हणजे तिथे अजून लिफ्टीची व्यवस्था नाही. एखादा अधिकारी यायचा झाला तरी ते टॉयलेट बाथरूमला ते डिजिटल बोर्डनं झाकलं जात आहे. तुम्ही फक्त ना आश्वासन देत आलेलं आहे, ह्या ह्या कोटीचा निधी आलेला आहे, त्या त्या कोटीचा निधी आलेला आहे, पण ती वस्तुस्थिती आहे काय? आमची सा-, वीसच्या वीस गावं स्वतःहून आली पाहिजे हा शहराचा ताकदीने विकास केलाय म्हणून. आणि एक कळकळीची विनंती आहे की बाबा ज्या इथले नेते मंडळी असतील, आमदार असतील, त्यांनी मला वाटतं सर्वांना विश्वासात घेतलं पाहिजे. अश्विनी अरविंद शिरगावे, आज जो लढा सुरू आहे हा फक्त आठ गावांसाठी नाही की आता प्रस्ताव त्यांनी मागितला म्हणून आठ गावांसाठी आम्ही पाठिंबा देण्यासाठी आले, तर हा संपूर्ण वीस गावाचा लढा गेले सात ते आठ महिने झाला हद्दवाढीचा सुरू आहे.
आता शॉर्ट मारतो ना एक दहा सेकंद.
आणि ह्या प्रसंगी आज सर्वजण इथं उपस्थित आले, वीस गावचे सरपंच, उपसरपंच असतील, सदस्य असतील आणि गावातील काही नागरिक असतील. गेले सात ते आठ महिने झालं हा प्रश्नावर अगदी, अ, म्हणजे जोरदार सुरू आहे, पण ह्यातनं एक मला वस्तुस्थिती दिसून आलेली नाही आहे की प्रत्येक वेळेला चांगलं सांगितलं जाते की बाबा नागरिकांना विश्वासात घेतील, घेतलं जाईल आणि मग आपण, अ, पुढे त्याचं, अ, मार्गदर्शन केलं जाईल, पण असं कुठे दिसून आलेलं नाही आहे. तुम्ही घ्या ना, म्हणजे ज्या ज्या गावचे वीस गावचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना घ्या, त्या नागरिकांना घ्या, विश्वासात घ्या, त्यांची बैठक लावा आणि त्यातून तुम्ही हद्दवाढीचा विचार करा. आणि हद्दवाढीचा एवढा तुम्ही बालहट्ट का करता हे मला समजत नाही. जर खरंच करायचं आहे, आता पाच वर्ष होत आहे महानगरपालिकेची निवडणूक लागलेली नाही आहे, त्या शहराचा काय विकास झालेला आहे, किती लोक तिथं म्हणजे विकासाअभावी म्हणजे अति-, अतिशय जीवघेणे हल्ला होत आहे, असे रस्ते म्हणा, गटरस पाणी हे असे शहरामध्ये काहीच दिसणार नाही. आणि मेन म्हणजे ज्या महानगरपालिकेमध्ये हे गाव जाणार आहे त्या महानगरपालिका अतिशय चांगल्या प्रकारे सुसुविधा व्हायला पाहिजे. त्या महानगरपालिकेमध्ये खरं म्हणजे सुसुविधा नाही आहे, म्हणजे तिथे अजून लिफ्टीची व्यवस्था नाही. एखादा अधिकारी यायचा झाला तरी ते टॉयलेट बाथरूमला ते डिजिटल बोर्डनं झाकलं जात आहे. म्हणजे हे तुमचा असं विकास काय गावचा, म्हणजे आमच्यापेक्षा आमच्या ग्रामपंचायत येऊन बघा तुम्ही किती चांगले आहेत आणि किती मस्त आहेत. म्हणजे हा आमच्या गावामध्ये सगळे नागरिक समाधानकारक काय माहिती आहे की गावामध्ये जे नागरिक आहे ना ग्रामपंचायती कार्यालयामध्ये तो दाखले उतारायसाठी ना तो पाच, पाचव्या मिनिटात तो नागरिकाचं काम होत आहे, ते तुसत महानगरपालिकेमध्ये होणार आहे काय? म्हणजे तुम्ही तिथे चालढकल करत जाणार. माझं मत आहे की तुम्ही फक्त ना आश्वासन देत आलेलं आहे, ह्या ह्या कोटीचा निधी आलेला आहे, त्या त्या कोटीचा निधी आलेला आहे, पण ती वस्तुस्थिती आहे काय? आज त्या ग्रामीण भागातल्या लोकांना सगळं दिस-, दिसलं पाहिजे की खरंच खऱ्या अर्थाने ह्या शहराचा विकास होत आहे. आणि प्राधिकरण तुम्ही स्थापित केला, त्या प्राधिकरण सक्षम करा ना, त्या प्राधिकरणाला तुम्ही निधी द्या भरपूर, असं माझं मत आहे. व डा-, गावामध्ये ते हा हा हट्ट मला म्हणजे ह्या मीडियाच्या माध्यमातून मला एक त्यांनी, उपमुख्यमंत्री साहेबांना मंत्री साहेबांना एक विनंती करायची आहे, खरंच हा जर तुम्हाला हद्दवाढीचा प्रश्न घ्यायचा असेल तर माझी कळकळीची एक विनंती आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या देशामध्ये आता काय गरजेचं आहे माहिती आहे का, एक महिला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. ही महिला आता सुरक्षित नाही, त्याच्यावर तुम्ही करा, तुम्ही शहराचा विकास करा आणि कर चांगल्या प्रकारे करा, प्राधिकरणाचा करा, म्हणजे ज्या प्रकारे ह्या आमची वीसच्या वीस गावं स्वतःहून आली पाहिजे, हा शहराचा ताकदीने विकास केलाय म्हणून. आणि एक कळकळीची विनंती आहे की बाबा ज्या इथले नेते मंडळी असतील, आमदार असतील, त्यांनी मला वाटते सर्वांना विश्वासात घेतलं पाहिजे, तशी बैठक लावली पाहिजे. म्हणजे गावातले जे लोकप्रतिनिधी आहेत, गावातले जे लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे म्हणजे बैठका लावल्या पाहिजे. असं नको की गावातील लोक तिथपर्यंत जाणार आणि ठीक आहे तुम्हाला विश्वासात घेऊन पुढचा निर्णय घेतला जाईल, असं काही नको की ताकदीनं तुम्ही सुद्धा त्यांना सहकार्य केलं पाहिजे, अशी माझी एक विनंती आहे. आणि तुम्ही बैठक घेऊन म्हणजे जे म्हणताय विश्वासात घेताय, तुम्ही ठाम निर्णय घ्या त्यावर, आणि त्या ठाम निर्णयापर्यंत कधी तुम्ही हद्दवाढीचा हा जो लढा सुरू आहे तो थांबवा. आमचा आमचं गाव आणि हा आठ गावांचा प्रश्न नाही आहे, हा लढा वीस गावांचा आहे आणि वीस गावांचाच राहणार आणि ताकदीनं आम्ही वीस गावं लढा देणार, ह्या गावाला एकही इंच आमचं हद्दवाढ होऊ देणार नाही. मी स्वतः शहरातले आहे, म्हणजे माझा जन्म शहरातला आहे, तो शहराचा विकास काय आहे तो मला पण माहीत आहे, म्हणजे असं काही नाही, मी स्वतः शिवाजी पेठेतली आहे, माझा जन्म शिवाजी पेठेमध्ये झालेला आहे, पण तिथे अगोदर ताकदीनं झाला पाहिजे. गेली महा महालक्ष्मीचा किती म्हणजे हे करतात की ह्या कोटीचा निधी आलाय, त्या कोटीचा निधी आलाय, तर ते महालक्ष्मीचं मंदिरचं किती दिवस झालं पाडले, म्हणजे त्या ताकदीनं तिथं आले पाहिजे. जे पर्यटक येतात आपल्या कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणून तिथे पर्यटक, त्या पर्यटकांची साधी सोय नाही आहे त्या महालक्ष्मी मंदिराला. म्हणजे अनेक असे जे कोल्हापूरला लाभलेले ऐतिहासिक जे आहेत पॉईंट, त्या पॉईंटवर अजिबात तिथे सुख सुविधा नाही आहेत. मग तुम्ही ग्रामीण भागाचा काय तुम्ही करणार, कचऱ्याचे ढीग येतात जाता किती दिसतात ते, म्हणजे हे जे तुमची स्वच्छता नाही, ही सुख सुविधा नाही, बाहेरचे पर्यटक येतात, म्हणजे हे आमच्या कोल्हापूर कोल्हापूरकरांचं किंवा असतील ते म्हणजे तुम्ही घालवतायच, म्हणजे माझं मत आहे की हे तुम्ही ताकदीनं तुम्ही कोल्हापूरचा विकास करावा अशी माझी खरोखरच हे आहे. आणि तुम्ही हद्दवाढीचा विचार करू नये. आमच्या गावातली जी शेतकरी लोक आहेत ती अतिशय सुखीचं बदल आमच्या गावामध्ये कोणतंही काम नको दे, अगदी पाचव्या मिनिटाला जाऊन ते काम होत असते. अशी नागरिक म्हणजे प्रत्येक गावामध्ये मला वाटते सगळी जी नागरिक आहेत ती अतिशय चांगल्या प्रकारे तिथे नांदत आहेत. तर माझी विनंती आहे केंद्र सरकारला, मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांना की तुम्ही हद्दवाढीचा विचार हा खरंच सगळ्यांना विश्वासात घेऊन करावा आणि अगोदर तुम्ही शहराचा विकास करावा आणि मग पुढचा विचार करावा. आणि कदापि आज वीस गावांचा लढा हा शेवटपर्यंत अतिशय ताकदीनं राहील. असं काही नाही की बाबा वीस गावं फक्त प्रत्येक वेळा येतील, बैठक घेतील, मीडियासमोर बोलतील, असं करतील, पण ज्या वेळेला ही वीस गावं एकटवतील त्याचा परिणाम फार वाईट होईल आणि असं होऊ देऊ देऊ नका असं माझं मत आहे. ह्यातून एक वेगळं प्र म्हणजे निर्माण होईल ना, म्हणजे असं व्हायला नको. त्यापेक्षा म्हणजे विचारानंच गेलेलं चांगलं, त्यापेक्षा हद्दवाढीचा विचार हा थांबवावा, शहराचा विकास ताकदीनं त्यांनी करावा, हे माझं मत आहे. आणि मी एवढंच बोलून माझं दोन शब्द थांबवते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.